एक जागा या ठिकाणी आपण उभं के उभी केलेली आहे. मात्र जे तुमच्याच महायुती हां अमरावती शहर अमरावती शहर आता तुमच्याच महायुतीचे घटक पक्ष असलेले Ravi Rana म्हणतात की ही एक जागा निवडून आली तर फरक पडणार नाही.
अमरावतीत दोन दोन जागा आहे बाबा, दोन जागा आहे. हम्म. कुणाची?
तुमची अमरावतीची जागा.
ही अमरावतीची जागा राष्ट्रवादी पडली तरी चालेल.
हो का, ते विनाशकाली विपरीत बुद्धी आहे, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. तो स्वतःच्या बोलण्यातनं त्यांनी त्याच्या पत्नीचा पराभवाला ते कारणीभूत ठरले. शेवटी लोक काही काही बोलत असतात, आपण प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नसतं. काही गोष्टी साईडट्रॅक करायच्या. लोकांना फार नकारात्मक बोललेलं आवडत नाही. जनता सकारात्मक विचार करत असते आणि आम्ही ती लाईन घेतलेली आहे. आम्ही पण एकेकाळी त्या रवी राणाला समर्थन केलं, मी पण मागे विधानसभेला दोनदा त्याचं समर्थन केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यात काय बोलावं तर त्याचा अधिकार आहे. आम्ही आमचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विजयी होणार. त्यामध्ये रवी राणाचे मला काल आनंदराव अडसूळ साहेब भेटले होते, ते म्हणले माझ्याही विरोधात काहीतरी तो तिथं काम करतोय,
हां, तिथं उमेदवार दिले उमेदवार दिलेले आहेत युवा स्वाभिमान पार्टीने.
उमेदवार दिला त्यांनी.
असं काहीतरी त्यांनी केलंय, हे बरोबर नाही आहे. त्याच्या संदर्भात खरं तर देवेंद्रजी फडणवीसांनी योग्य पद्धतीनं त्याला समजावून सांगितलं पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठंही असं अंतर पडणार नाही किंवा कारण नसताना समज गैरसमज निर्माण होणार नाही, अशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे.
अ, दादा दादा अ,
वरुडमध्ये वरुडमध्ये अमित शहांची सभा झाली, त्यांनी असं म्हटलं की वरुड.
हां.